नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले यूट्यूब चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत नागपूर कारागृहाचा पेपर, जो की काल झालेला आहे. ठीक आहे, संडेला झालेला पेपर आहे नागपूर कारागृहाचा, जो आपण घेत आहोत. बघा, आपले सगळे मॅरेथॉन झाले, तुम्ही मॅरेथॉन केले आणि मॅरेथॉन मध्येच क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये आलेले आहेत, जे की मी तुम्हाला इथे मेन्शनही करून दाखवणार आहे. सो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सायन्सचे जे क्वेश्चन आले ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, 14 नंबरचा क्वेश्चन दिसतोय सगळ्यांना. तर नागपूर कारागृहामध्ये हा बघा 14 नंबरचा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. ठीक आहे, हा क्वेश्चन आपण कशात घेतला, तर आता जे आपण स्पेशल मुंबई लाईव्ह सुरू केलं होतं त्यामधला हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, बघा, हा ग्रह सूर्यमालेत सूर्याच्या सर्वात जवळचा आहे. हा कधी घेतलाय आपण? युट्यूबवर. कधी घेतलाय? युट्यूब वरती जे आपण स्पेशल मॅरेथॉन सुरू केलेला आहे स्पेशल मुंबईसाठी, त्यामध्ये घेतलेला हा क्वेश्चन होता. ठीक आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. तर हा ग्रह सूर्यमालेत सूर्याच्या सर्वात जवळचा आहे, इथे घेतला. त्याच्यानंतर संडेच्या दिवशी, सॅटर्डेच्या दिवशी जो आपला मॅरेथॉन झालाय, संडेला तो तुमचा हा पेपर झाला, सॅटर्डेच्या दिवशी जो मॅरेथॉन झाला आहे सायन्सचा, त्या मॅरेथॉन मध्ये सुद्धा हा प्रश्न घेतलेला आहे. मॅरेथॉन तुमचा झाला सॅटर्डेला, संडेला लगेच पेपर होता, तर पेपरमध्ये घेतलेले क्वेश्चन आलेले. हा क्वेश्चन तुमचा युट्यूबवरचा सुद्धा आहे, युट्यूबलाही घेतलाय आणि मॅरेथॉनला सुद्धा घेतलाय. तर बघा, हा ग्रह सूर्यमालेत सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. कुठला आहे? बुध. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, बुध काय आहे? सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह येतो आणि बुध ग्रह हा सगळ्यात लहान सुद्धा आहे, जवळ तर आहे तो सगळ्यात लहान सुद्धा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्वात मोठा ग्रहही विचारला जाईल. सगळ्यात मोठा ग्रह असतो गुरु. गुरुला 64 उपग्रह आहे आणि पृथ्वीला एकच उपग्रह आहे. ठीक आहे, लक्षात आलं. त्याच्यानंतर बघा 16 नंबरचा क्वेश्चन आहे सायन्सचा. पृथ्वीच्या सभोवताली असणाऱ्या वातावरणात डॅश डॅश या वायूचे प्रमाण सर्वात अधिक आहे. हा प्रश्न पण घेतलेला आहे मी युट्यूब लाईव्हला. कुठे घेतलाय? युट्यूब लाईव्हला स्पेशल मुंबई सेशन जे सुरू केले होते त्यामध्ये घेतलेला क्वेश्चन आहे की पृथ्वी सभोवताली जे वातावरण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात कोणता वायू असणार आहे? ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, हायड्रोजन आणि नायट्रोजन. तर पर्याय नंबर डी आपला योग्य येणार आहे, नायट्रोजन. नायट्रोजनचं प्रमाण पूर्ण वातावरणामध्ये 78% असतं. हायड्रोजन हे 3% मध्ये येतं, कार्बन डायऑक्साईड सुद्धा उर्वरित 0.3% मध्ये येतं आणि ऑक्सिजन जे आहे ते 21% मध्ये येतं. ठीक आहे, ऑक्सिजनचं 21% प्रमाण आहे आणि नायट्रोजन काय आहे मग पृथ्वीच्या वातावरणामध्ये सर्वात अधिक प्रमाणात आहे. हा क्वेश्चन सुद्धा तुमचा घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मॅरेथॉन मध्ये घेतलेला दुसरा प्रश्न आहे 17 नंबरचा क्वेश्चन. दिसतोय सर्वांना व्यवस्थित? 17 नंबरचा क्वेश्चन बघा, मॅरेथॉन मध्ये काल घेतलेला प्रश्न है ना.
बघा, रात आंधळेपणा हा विकार, रात आंधळेपणा हा विकार डॅश डॅश या जीवनसत्वाच्या अभावे होतो. हा मॅरेथॉन मधला दुसरा क्वेश्चन आहे. ठीक आहे, पहिला क्वेश्चन मी दाखवला, हा मॅरेथॉन मध्ये सॅटर्डेला मॅरेथॉन मध्ये घेतलेला दुसरा प्रश्न बघा, रात आंधळेपणा हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावे होतो? तर ए जीवनसत्वाच्या अभावे, पर्याय नंबर पहिला योग्य. आणि मी तिथे तुम्हाला डोळ्यांची डायग्राम काढून दाखवली होती की बघा डोळ्यांच्या डायग्राम मध्ये हा जो फुगीर भाग आहे, ठीक आहे, याला आपण रेटिना म्हणतो. त्याच्यानंतर इकडे आपले लेन्सेस असतात, इकडे आपला पूर्ण डोळा असतो, इकडे खाली काय असतो, रेटिना असतो. ठीक आहे, हा जो कॉर्निया आहे या कॉर्नियाच्या वाढीसाठी जीवनसत्व ए गरजेचं असतं आणि ज्यांना जीवनसत्व ए मिळत नाही त्यांच्या कॉर्नियाची वाढ होत नाही आणि म्हणून परिणामी त्यांना रातांधळेपणा होतो. ठीक आहे, तर हा क्वेश्चन पण आपण घेतला होता, पर्याय नंबर पहिला योग्य. नंतर बघा प्रश्न आहे तुमचा 17 नंबरचा, सॉरी 18 नंबरचा, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? जो संसर्गजन्य नाहीये असा रोग तुम्हाला विचारलेला आहे. बघा क्षयरोग संसर्गजन्य आहे, बरोबर. क्षयरोग काय आहे? संसर्गजन्य, याचा संसर्ग होतो, मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस मुळे होतो. अतिसार सुद्धा संसर्गजन्य आहे, पटकी सुद्धा संसर्गजन्य आहे. मग संसर्गजन्य रोग कुठला नाहीये? तर बघा कर्करोग. कर्करोग म्हणजे काय? कॅन्सर. कर्करोग म्हणजे काय? इंग्लिशमध्ये काय बोलतो त्याला? कॅन्सर बोलतो. आणि कॅन्सर हा पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे झालेला आजार आहे, जो व्यक्तीच्या स्वतःमध्ये असलेल्या प्रॉब्लेममुळे किंवा असंक्रमक कारणामुळे होतो. म्हणजे कॅन्सर संसर्गजन्य रोग नाहीये. ठीक आहे, लक्षात आलं. Then पुढचा प्रश्न बघा सामान्य विज्ञानाचा आलेला आहे. नागपूर येथे खालीलपैकी कोणती संस्था आहे? मग नागपूरमध्ये कोणती संस्था आहे असं विचारलेलं आहे. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था नाही. ठीक आहे, नंतर प्रादेशिक क्षमता निर्माण आणि ज्ञान संस्था, वरीलपैकी एकही नाही की राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था. तर नागपूरमध्ये कोणती आहे? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी आणि संशोधन संस्था ही नागपूरमध्ये आहे. म्हणजे पर्याय नंबर बी तुमचा आला योग्य. त्याच्यानंतर जाणार आहोत आपण पुढच्या प्रश्नावरती. ठीक आहे, 20 नंबरचा क्वेश्चन असेल पुढे, चला आपण बघून घेऊ एकदा 17 18. हा बघा 20 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पदार्थ धातू नाहीये? धातू नाही, धातू म्हणजे काय? मेटल. तर खालीलपैकी कोणता पदार्थ धातू नाहीये? दिसतंय सर्वांना व्यवस्थित? बघा थोडंसं ऍडजस्ट करा, ब्लर झालेले आहेत आपले पेपर. फोटो जसा पाठवलाय तसंच आम्ही इथे घेऊ शकतो. बघा काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ धातू नाही. धातूचा अर्थ काय होतो? मेटल. मग कोण मेटल नाहीये? तर बघा तांबे धातू आहे, सोडियम धातू आहे, प्लॅटिनियम पण धातू आहे, पण सल्फर काय आहे? अधातू. सल्फर काय आहे? अधातू आहे. म्हणजे कोण नाही तो धातू नाहीये. ठीक आहे, समजलेला आहे. नंतर पुढचा प्रश्न बघा, 29 सप्टेंबर हा दिवस जागतिक डॅश डॅश दिन म्हणून पाळला जातो. 29 सप्टेंबर कुठला दिवस म्हणून पाळला जातो? तर हृदय दिन म्हणून. ठीक आहे, काय? हृदय दिन म्हणून.
म्हणजे पर्याय नंबर चौथा आला योग्य. त्याच्यानंतर 22 नंबरचा क्वेश्चन बघा, निकटदृष्टीता दोषाचे निराकरण करण्यासाठी चष्म्याचे डॅश डॅश या भिंगाचा वापर करतात. कुठल्या चष्म्यामध्ये कोणत्या भिंगाचा वापर करतात? निकटदृष्टीता दोषाचे निराकरण करण्यासाठी चष्म्यामध्ये डॅश डॅश या भिंगाचा वापर करतात. ठीक आहे, तुम्हाला पण दिसत नसेल कारण आम्हालाही दिसत नाहीये व्यवस्थित, तर बघा तुम्ही, झूम करते मी अजून. ठीक आहे, व्यवस्थित दिसत नसेल तर मी वाचून तुम्हाला दाखवणार आहे. तर समजा निकटदृष्टीता दोष झालेला असेल, निकटदृष्टीता म्हणजे काय, हा पण प्रश्न मी मॅरेथॉन मध्ये घेतलेला प्रश्न आहे, हा मॅरेथॉन मधला आपला तिसरा क्वेश्चन आहे. ठीक आहे, निकट दृष्टीचा दोष म्हणजे काय, ज्याला निकटची दृष्टी आहे. ठीक आहे, ज्याला निकटचं दिसतं, जवळचं दिसतं पण दूरचं दिसत नाही, त्या दोषाला निकट दृष्टीता म्हणतो. आणि याच्यासाठी आपण अंतर्वक्र भिंग वापरतो. काय करतो, अंतर्वक्र भिंगाचा यूज इथे केला जातो. समजा कोणाला जर दूरदृष्टीचा आजार झाला असेल, ज्याला दूरची दृष्टी आहे, ज्याला दूरचं दिसतं पण जवळचं दिसत नाही, त्याला बहिर्गोलाचा वापर, बहिर्गोल जे भिंग आहे त्याचा वापर इथे केला जातो. प्रत्येकाने सेशनला शेवटपर्यंत बघायचंय, पूर्ण व्हिडिओ, सगळ्यांचे व्हिडिओ बघायचे आहेत आणि जास्तीत जास्त याला शेअर सुद्धा करायचे. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न असणार आहे 47. ओके, चला पटकन 47 वर जाऊया. हे सगळे क्वेश्चन मी तुमचे सायन्सचे घेतलेले आहेत. सो तुम्ही जर फक्त आपलं युट्यूब चॅनल जरी फॉलो केलं असेल ना तरी तुम्हाला सगळे हे क्वेश्चन सॉल्व्ह झाले असणार आहे. आपल्या मॅरेथॉनचा तुम्हाला खूप जास्त फायदा झालेला आहे. सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचंय. 47 नंबर बघा, खालीलपैकी कोणता संप्लवनशील पदार्थ नाही. आता संप्लवनशीलचा अर्थ काय होतो की एखाद्या पदार्थाचं डायरेक्ट स्थायूतून कशामध्ये, वायूमध्ये रूपांतर होणं. संप्लवनता म्हणजे काय, स्थायू पदार्थाचे स्थायू पदार्थापासून काय होणं, डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होणं. काय, स्थायू पदार्थापासून वायू पदार्थ तयार होणं. मग कापूर जर तुम्ही जाळला तर स्थायूमधून वायूत जातो. आयोडीन मध्ये पण तसंच होतं, तो काय होतो, कमी कमी होत जातो, म्हणजे एक तर त्याचं द्रव रूप होऊन जातं किंवा ते वायूमध्ये जातं. नेप्थेलिन म्हणजे डांबराच्या गोळ्या, जे तुम्ही कपड्यां वगैरे मध्ये ठेवतात बघा, त्या डांबराच्या गोळ्या आहेत, त्याचं सुद्धा काय होतं, स्थायूमधून तो कशामध्ये जातात, वायूमध्ये जातात. मग एकमेव पाराच आहे ज्याचं संप्लवनशील होत नाही, कारण पारा ऑलरेडीच द्रव रूपात आहे, तर तो वायू रूपामध्ये जात नाही, मग तो स्थायू नाहीच आहे. संप्लवन म्हणजे काय, स्थायू पदार्थांचं रूपांतर वायूमध्ये होणं किंवा द्रवामध्ये होणं. पण आपला पारा काय पहिलेच द्रव आहे म्हणून तो होणार नाही, म्हणजे आपला आन्सर काय आला, डी, पर्याय नंबर डी आला आपला योग्य. आता बघा लास्ट क्वेश्चन आहे सायन्सचा 48 नंबरचा क्वेश्चन. हा क्वेश्चन सुद्धा मी बघा, हा 47 नंबरचा क्वेश्चन युट्यूब लाईव्हला घेतलेला आहे, तुम्ही चेक करू शकतात. ओके, डॅश डॅश या शास्त्रज्ञाला आधुनिक रसायनशास्त्राचा जनक असे म्हणतात. आधुनिक रसायनशास्त्राचे जनक, जसं आपण कशाचे जनक बघितले आतापर्यंत, म्हणजे प्रत्येक गोष्टीला सायन्समध्ये जनक विचारलं जातं, जसं चार्ल्स डार्विनचा घेतला होता आपण मॅरेथॉन मध्ये क्वेश्चन, तसंच इथे काय सांगितलंय तुम्हाला, रसायनशास्त्राचे जनक कोण, तर रसायनशास्त्राचे जनक कोण आहे, अँटोन लेवेझे.
अँटवान लिवेजे हे कोण आहे? रसायनशास्त्राचे जनक आहे. अशा पद्धतीने आपले पूर्ण 10 क्वेश्चन आले होते नागपूर कारागृहामध्ये सायन्सचे 10 क्वेश्चन आले होते. ते 10ही क्वेश्चन आपण काय केले इथे बघितलेले आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे, व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि हे क्वेश्चन आन्सर तुम्ही किती सॉल्व्ह केले हे सुद्धा सांगायचं आहे. चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. जय हिंद. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.